नंदुरबारच्या अक्कलकुवा तालुक्यातल्या वेहेगी गावच्या गावकऱ्यांचा अगदी जीवघेणा प्रवास सुरू आहे. रस्ता नसल्यामुळे नदीपात्रातनं जीव धोक्यात घालून त्यांना प्रवास करावा लागतोय. या पावसामुळे देव नदीला पूर आलाय आणि त्यामुळे वधूवराला खांद्यावर घेऊन जाण्याची वेळ या गावकऱ्यांवर सध्या आली आहे. आपण पाहतोय नंदुरबारमध्ये मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे आणि खरं तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासी पाडे आहेत आणि या पाड्यांमध्ये अजून सुद्धा हे पाडे दुर्लक्षित असल्याचंच भीषण वास्तव सध्या समोर आलेलं आहे. एकीकडे विकासाच्या मुद्द्यावर सरकार बोलत असताना दुसरीकडे हा व्हिडिओ आपल्याला हे वास्तव दाखवून जातोय. आता जाऊयात महामार्गाच्या बातमीकडे. रत्नागिरी पावसानं या ठिकाणी मुंबई गोवा महामार्गाची दुरावस्था झालेली आहे. आपण पाहू शकतोय अगदी रस्त्यांमध्ये खड्डे की खड्ड्यांमध्ये रस्ते अशी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे.
हा आहे आपला मुंबई गोवा हायवे
मुंबई गोवा महामार्गावर पूर्णपणे खड्डेच खड्डे असल्याचं दिसतंय.
आणि हा नुकताच तयार केलेला रस्ता, दोन महिने पण झालेले नाही त्या रस्त्याला, हे डांबर टाकलंय ते, आणि प्रचंड खड्डे.
त्यामुळे मोठ्या वाहतूक कोंडीचा हा त्रास वाहन चालकांना सहन करावा लागत असतो. दरम्यान या खड्डे पडल्याचा व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल झालेला आहे. खड्ड्यांमुळे प्रवाशांचा जीव मुठीत घेऊन प्रवास इथून सुरू आहे आणि आता या संदर्भात प्रवा प्रवाशांच्या या व्हिडिओवर सरकार प्रशासन कधी दखल घेतं आणि कधी या रस्त्याची डागडुजी करतं ते पाहणं महत्त्वाचं असेल.
असेच रस्ते बनणार असतील तर दरवर्षी खोदत राहणार, बनवत राहणार आणि आपण असंच प्रवास करत राहणार.